अंबरनाथमध्ये भरधाव ट्रक एका कारला धडक देत उलटल्याची घटना घडली. लोकनगरी रस्त्यावरील तीव्र वळणावर आज दुपारच्या सुमारास अपघात झालाय. विठ्ठलवाडी परिसरातील एका चॉकलेट कंपनीतून माल घेऊन अंबरनाथच्या आनंदनगर MIDCत कंटेनरमध्ये लोड करण्यासाठी हा ट्रक निघाला होता. लोकनगरी भागातील तीव्र वळणावर ट्रक भरधाव वेगात असल्याने चालकाचं नियंत्रण सुटलंय आणि तो विरुद्ध लेनमध्ये घुसून एका कारला धडक देत उलटला. यात ट्रकचा चालक जखमी झालाय. मात्र त्याला उपचारांसाठी कुठे नेण्यात आले याची माहिती देण्यास पोलीस आणि कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडून टाळाटाळ केली जाते. पोलिसांचा पंचनामा होण्यापूर्वीच अपघातग्रस्त ट्रकमधील माल काढून दुसऱ्या ट्रकमध्ये भरण्याचंही काम सुरू करण्यात आलं असून उपस्थित पोलीसही घटनास्थळावरून निघून गेलेत. वार्तांकन करणाऱ्या पत्रकारांनाही अडवण्याचा प्रयत्न कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडून केला जात असून यात पोलीस पंचनामा न करताच निघून गेल्यामुळे या प्रकरणात गुन्हा दाखल होतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मी पाणी पिण्यासाठी थांबलो होतो. मागं बाटली गाडी आणि गाडीत बसून निघणारच होतो, तेवढ्यात हा फुल स्पीडमध्ये आला. गाडी बहुतेक त्याला कंट्रोल नाही झाली आणि माझ्या गाडीवर आदळला, पलटी झाला. मी गाडीतच होतो त्यावेळेला, सीट बेल्ट वगैरे लावला होता मी.
अजून काही लोक होते का त्याच्यात गाडीत?
नाही, अजून माझ्याबरोबर कोण नव्हतं, मी एकटाच होतो.
किती स्पीडमध्ये होता ट्रक?
काय मला कल्पनाच नाही, कारण मी पाणी पिण्यासाठी हे करत होतो, वरतीच नजर होती, पण तो स्पीडमध्ये होता. त्याला गाडी कंट्रोल नाही झाली, त्याला गाडी ओव्हर स्पीड असल्यामुळे कंट्रोल नाही झाली आणि त्याच्यामुळे तो पलटी झाला तो.
Bureau report, AB Fast News, Ambernath.